रोहा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची शेताच्या बांधावर जाऊन प्रांताधिकारी तहसीलदार यांनी केली पाहणी तातडीने पंचनामे करण्याचे दिले आदेश रोहा तालुक्यात गेली तीन चार दिवस पावसाने घातलेल्या थैमानाने कोलाड खाम परिसरातील तिसे चिंचवळी वरसगाव कोलाड गोवे मुठवली शिरवली हुगाव पुईसह तालुक्यातील अन्य भागातील शेतकऱ्यांचे उनाली हंगामातील उभ्या असलेल्या भात पिकांचे शेतात पाणी साचल्याने खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास मोत्यासारखी कणस आदी अवकाळी पावसामुळे नुकसान झाले त्यात अधिक त्याला जोडूनच तीन दिवस धुवादार पाऊस कोसळल्याने येथील शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्याची पाहणी तसेच त्यांना धीर देण्यासाठी रोहा प्रांत अधिकारी फुटवड प्रांताधिकारी देशमुख कृषी अधिकारी मंडळ अधिकारी यांनी मंगळवारी सत्तावीस मे रोजी तिसे येथील शेतीच्या बांधावर जाऊन त्यांच्या नुकसानीची पाहणी करून शंभर टक्के नुकसानाचे सदरील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश प्रांत अधिकारी यांनी अधिकारी वर्गाला दिले तर हे भात काढणीला आलेलं होतं आणि अचानक अवकाळी पाऊस आणि लांबलेला पाऊस पण लांबला आणि अचानक मा मोसमी पाऊस पण सुरू झाला त्याच्यामध्ये हे जे नुकसान झालेलं आहे तर ते आम्ही शंभर टक्के त्याचे पंचनामे करणार आहोत आणि हे नुकसान शंभर टक्केच आहे आमच्या कृषी अधिकाऱ्यांचं पण म्हणणं आहे तर त्याप्रमाणे पंचनामे करणार होत आम्ही आणि जे शासनाच्या दराने जे अनु अनुदान जे देय आहे ते आम्ही सगळे देण्यासाठी प्रस्ताव शासनाला पाठवत आहोत खर्च जवळजवळ पंचवीस हजार एकरी जवळ पंचवीस हजार खर्च होत आहे पलीकर्जवतो ते ट्रॅक्टर अमूल तुम्ही घेतल्यानंतर तो खर्च सगळा होतोय जरा मजुरी हल्ली मध्ये सात चारशे पाचशे पाचशेच्या रुपये मजुरी जाते त्याच्या अशा प्रकारे जवळ पंचवीस ते तीस पण एकरी खर्च होतो सगळा ते ट्रॅक्टर घेऊन नांगर के आमूट सर्व